कुल्फी एकदम सॉफ्ट झालेली आहे. नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सध्या मुलांना उन्हाळी सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक घरात आईस्क्रीम किंवा कुल्फीची मागणी नक्की होत असणार. अशावेळी कुल्फी बाहेरून आणण्यापेक्षा जर घरातीलच साहित्य वापरून घरीच प्युअर दुधाची मस्त मलाईदार टेस्टी कुल्फी घरीच तयार केली तर त्याचा आनंद काही अवर्णनीयच. आज आपण केशर पिस्ता कुल्फी घरच्या घरी कशी करायची ते बघणार आहोत. चला बघूया. पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे दूध खाली करपणार नाही. कुल्फी करण्यासाठी हे म्हशीचं फुल क्रीम दूध दीड लिटर घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. दुधाला उकळी आलेली आहे. यातलंच थोडंसं दूध बाजूला काढून ठेवूया, हे आपल्याला नंतर वापरायचं आहे. उकळी आल्यानंतर दूध अधूनमधून असं ढवळत राहायचं आहे. कडेला साय जमा होते ती पण यामध्ये मिक्स करायची आहे. दूध उकळल्यानंतर यातच केशर घालायचे, म्हणजे केशराचा नॅचरल कलर आणि इसेन्स यामध्ये उतरतो, त्यामुळे यामध्ये इतर कुठलाही रंग किंवा इसेन्स घालावा लागत नाही. केशर पिस्त्याचा नॅचरल कलर येतो आणि चवही खूप छान लागते. दूध उकळतंय, हे बघा, केशरामुळे दुधाचा रंगही चेंज व्हायला लागलाय. मी थोडेसे पिस्ते मिक्सरमध्ये फिरवून जाडसर पूड करून घेतलेली आहे. यामध्ये पिस्त्याची पूड घालूया. केशर पिस्ता कुल्फी आहे त्यामुळे मी इथे फक्त केशर पिस्त्याचा वापर केलेला आहे. तुम्ही कुल्फी कराल तेव्हा याऐवजी तुमच्या आवडीप्रमाणे इतरही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. बदाम काजू घातले तर तेही याप्रमाणेच थोडेसे मिक्सरला फिरवून घालायचे. मघाशी थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची.
आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, दूध गरम असताना त्यामध्ये मिल्क पावडर मिक्स करायची नाही. दूध थोडंसं कोमट झाल्यानंतर मिल्क पावडर मिक्स करायची आहे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या मोडणं अवघड होतं. हे बघा, मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे, गुठळी वगैरे अजिबात राहिलेली नाही आहे. दूध उकळवत ठेवून साधारण वीस मिनटं झालेली आहेत. या स्टेजला आता यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची आहे. दूध आटवत असताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि अधूनमधून ढवळत राहायचे, नाहीतर दूध खाली करपू शकतं. साखर पूर्ण विरघळलेली आहे. यामध्ये आता आधी दुधात मिक्स करून ठेवलेली मिल्क पावडर घालायची आणि सतत ढवळत राहायचे. साखर आणि मिल्क पावडर घातल्यानंतर पुढे साधारण तीस ते चाळीस मिनटं दूध असंच उकळत ठेवायचे. साधारण चाळीस मिनटं झालेली आहेत. हे बघा, दूध घट्ट झालेलं आहे. हे गार झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होईल. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर वेलची पावडर पाव चमचा घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि यावर पूर्ण झाकण न ठेवता असं पॅन थोडासा ओपन राहील असं झाकण ठेवायचं आहे आणि मिश्रण पूर्ण गार होऊ द्यायचे. कुल्फीचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत फ्रीझर कुल्फीसाठी सेट करून ठेवूया. हा आत्ता नॉर्मलवर आहे, तो हायवर किंवा डीप फ्रीझरवर सेट करून ठेवायचा. मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. हे बघा, आधीपेक्षा घट्टसर झालेलं आहे. कुल्फी करण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे माझ्याकडे कुल्फी मोल्ड आहेत, यामध्ये कुल्फी सेट करायला ठेवायची आहे. तसंच हे चहाचे कागदी कपही घेतलेले आहेत, यामध्ये पण कुल्फी सेट करायला ठेवायची आहे. कुल्फी मोल्डमध्ये आणि कपांमध्येही तयार मिश्रण घालूया. घरात कुल्फीचे मोल्ड नसतील तर या चहाच्या कपांमध्ये सुद्धा कुल्फी सेट करू शकतो. कपांना असं ॲल्युमिनियम फॉइलने पॅक करून वरती असं रबर लावून पॅक करायचं. असे कप असतील किंवा एखाद्या डब्यातही तुम्ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवू शकता. असेच बाकीचेही कप पॅक करूया. ॲल्युमिनियम फॉईल नसेल तेव्हा साधा प्लॅस्टिक कागद लावूनही पॅक करू शकतो. म्हणजे यासाठी ॲल्युमिनियम फॉईलच हवी असं काही नाही. सगळे कप पॅक करून तयार झालेले आहेत. कुल्फी मोल्डलाही झाकण लावून घेऊया.
इथे सुरीने बारीक होल पाडायचं आणि त्यामध्ये कुल्फीच्या काड्या घालायच्या. या काड्यासुद्धा आणायलाच हव्यात असं काही नाही. काड्या नसतील तर कपांमध्ये कुल्फी सेट झाल्यानंतर एकतर कप साईडने कट करून किंवा सुरीने सगळ्या कडा सोडवून डिशमध्ये कुल्फी सर्व करू शकता. कुल्फी सेट करण्यासाठी बारा ते चौदा तास फ्रीझरमध्ये ठेवूया. कुल्फी तयार झालेली आहे. प्लॅस्टिकने पॅक केलेली आणि ॲल्युमिनियम फॉईलने पॅक केलेली अशा दोन्ही कुल्फी काढून दाखवते. ही कुल्फी करायला अगदी सोपी आहे. चला आजच तयारी करायला घ्या. कुल्फी करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा आणि हो, आवडली तर शेअर करायला विसरू नका. वाह क्या बात आहे. यामध्ये बर्फाचे कण अजिबात झालेले नाही आहेत आणि चवीलाही अप्रतिम झालेली आहे. आता मोल्डमधली कुल्फीही काढून दाखवते. झाकण काढून हाताने थोडंसं नॉर्मल करून घ्यायचं. त्यामध्ये काडी घालून कुल्फी काढून घ्यायची. हे बघा, मस्त रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. घरातलंच साहित्य वापरून बाहेरच्यासारखी मस्त टेस्टी कुल्फी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच करायला सोप्या आणि चवीला अप्रतिम अशा रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.